मित्रांनी ठरवून त्याला मारण्याचा प्रयत्न केला होता की त्याचं मरण जवळ आलं होतं? कुणाला वाचवायला गेला? मग तो सीसीटीव्ही मध्ये कोण पळून चाललं होतं तो व्यक्ती दिसला. मित्रांनीच ठरवून त्याला तिथं काटा काढण्यासाठी आणलं होतं का? एका मुक्या प्राण्याला वाचवण्यासाठी पाय घसरून त्या सिंहगडाच्या कऱ्या कपाऱ्यात त्या ठिकाणी पडलेला तरुण अचानक स्वतःच्या स्वबळावर, खरं तर त्या नरवीर तानाजी मालुसरेंचं शौर्य म्हणायचं की त्यांच्याच भूमीमध्ये त्यांच्या त्या विचारांचा पगडा इतका असावा की त्या शौर्याचं प्रतीक त्या पावसामध्ये अंधाऱ्या रात्री विव्हळत येऊन 4 दिवसांनी येऊन पडला.
म्हणून हा
हा घातपात होता. आली 4 दिवसांनी तो तरुण सापडला. तो पोलिसांना सापडला नाही, तो स्थानिकांना सापडला नाही, तर तो गवताला त्या ठिकाणी पकडून किल्ल्यातून खाली घसरलेला तरुण अचानक कसाबसा जीव मुठीत धरून वर आला. गड आला पण माझा सिंह गेला. हा इतिहास ज्या किल्ल्यावरून सांगितला जातो त्या किल्ल्यावरून एक तरुण घसरला आणि 4 दिवस तो कुणालाही सापडला नाही. पुणे ग्रामीण पोलीस असतील किंवा मदत करणारी तिथली यंत्रणा असेल, गिर्यारोहक असतील किंवा स्थानिक नागरिक असतील, तरुण खाली घसरला, तो जिवंत बाहेर आलेलाच नाही. एक दिवस झालं, 2 दिवस झालं, सगळी त्याला शोधत होती, परंतु सापडलं असा एकही पोलीस अधिकारी किंवा वन विभागाचा किंवा सिंहगड किल्ल्याच्या त्या परिसरात राहणारा माणूस म्हणत नव्हता. शेवटी अचानक कानावर बातमी आली, 4 दिवसांनी तो तरुण सापडला. तो पोलिसांना सापडला नाही, तो स्थानिकांना सापडला नाही, तर तो गवताला त्या ठिकाणी पकडून किल्ल्यातून खाली घसरलेला तरुण अचानक कसाबसा जीव मुठीत धरून वर आला आणि नरवीर तानाजी मालुसरेंच्या त्या स्मारकाच्या शेजारी पाठीमागे तो पडत्या पावसामध्ये अंधाऱ्या रात्री विव्हळत येऊन 4 दिवसांनी येऊन पडला. हा घातपात होता. मित्रांनी ठरवून त्याला मारण्याचा प्रयत्न केला होता की त्याचं मरण जवळ आलं होतं, तो कुणाला वाचवायला गेला, मग तो सीसीटीव्ही मध्ये कोण पळून चाललं होतं तो व्यक्ती दिसला. मित्रांनीच ठरवून त्याला तिथं काटा काढण्यासाठी आणलं होतं का? या सगळ्या शब्दांना स्पर्श करून मित्रांनो, सिंहगड किल्ल्यावर घडलेली ही घटना आजपर्यंत माणूस गेला अशाच बातम्या येत होत्या, आता सापडलाय अशी सुद्धा बातमी आली. असा शूरवीर तो तरुण स्वतःच्या जीवाची तमा न बाळगता जीव मुठीत धरून जेवढं श्वासाला जमेल, जेवढं तो जगू शकेल तेवढाच तो 4 दिवस 3 रात्री त्या ठिकाणी त्या डोंगर कड्यामध्ये कपाऱ्यांमध्ये घसरून पडलेला होता. तो अचानक कसा पुणेकरांसमोर, महाराष्ट्रासमोर आला, या सगळ्या मुद्द्यांना स्पर्श करूया. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. मी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, बातमी सकारात्मक आहे, परंतु तुम्ही पर्यटक आहात, फिरायला जात असता, आपल्या कुटुंबासोबत, परिवारासोबत, मित्रांसोबत आपण गड किल्ल्यांवर किंवा कुठेही फिरतो, परंतु कुठपर्यंत जायचं, किती खोल दरी आहे, या सगळ्यांचा अंदाज आणि मागोवा घेऊन खरं तर प्रवास करायला पाहिजे. आणि इथंच आपलं जजमेंट हुकतं आणि मग होता नव्हता तो जीव अचानक गमावून बसतो. अशी परिस्थिती निर्माण होत असताना सिंहगड किल्ल्यावर गौतम गायकवाड नावाचा एक तरुण त्यांच्या मित्रांसोबत सिंहगड किल्ल्यावर त्या ठिकाणी फिरायला गेलेला होता. मूळचा फलटणचा, अर्थात सातारा जिल्ह्यातला तरुण हैदराबादमध्ये त्या ठिकाणी कॅफे हाऊस चालवतो. सुट्टीच्या आणि पावसाच्या वैयक्तिक कारणामुळे तो इकडे आलेला होता. मित्रमैत्रिणी सोबत फिरायला गेले होते. अचानक तो लघुशंका करायला म्हणून गेला आणि तिथूनच पुढे तो गायब झाला, असा संपूर्ण जबाब त्या सगळ्या त्यांच्या मित्रांनी दिला होता. पण तो नंतर काय झालं या सगळ्या गोष्टीच्या बाबतीत मित्रांनो आपण चर्चा करूया. तोच गौतम ज्यावेळेस लघुशंकेला गेला, त्याला एक लहानस कुत्र्याचं पिल्लू त्याला त्या ठिकाणी दरीतून वर चढताना दिसलं, परंतु त्याला यायला जमत नव्हतं, ते अडकून बसलं होतं, म्हणून हा त्याला वाचवायला गेला. कुत्र्याला वाचवण्याच्या नादामध्ये गौतम गायकवाडचा पाय घसरला आणि तो सुद्धा त्या ठिकाणी खाली घसरला. कुत्रं त्याला पकडता आलं नाही. कुत्रं जिवंत आहे की काय हे तोही सांगू शकत नाही. परंतु ज्यावेळेस तो घसरला त्यावेळेस प्रचंड पाऊस गडावर पडत होता, धुकं होतं, संध्याकाळची रात्र हळूहळू त्या ठिकाणी अंधारी होत चालली होती. गौतम ज्यावेळेस खाली घसरला, घसरून तो खाली गेल्यानंतर त्याला अचानक गवतामध्ये तो अडकला गेला. तोपर्यंत इकडे गौतमचे मित्र आणि पोलीस प्रशासन, रेस्क्यू टीम ही सगळी टीम त्याला शोधकार्य सुरू होतं. 2 दिवस पुणे ग्रामीण पोलिसांनी, हवेली पोलीस स्टेशनच्या अंतर्गत हा सगळा परिसर येतो, या सगळ्यांनी प्रचंड शोध मोहीम केली. परंतु एका बाजूला पोलिसांचं शोधकार्य सुरू होतं आणि दुसऱ्या बाजूला प्रचंड पाऊस पडत होता, धुकं होतं, गडावर जाण्यासाठी मज्जाव घालण्यात आलेला होता आणि दुसऱ्या बाजूला हा तरुण त्या ठिकाणी खाली घसरलेला होता. 2 दिवसामध्ये पोलीस शोध कार्यामध्ये गौतम सापडलेला नाही. गौतम खाली घसरला होता, तो ज्या ठिकाणी पडला होता तो गवत आणि काहीशी दगड त्याच्यात तो अडकून बसला. कालांतराने काही पक्ष्यांनी आणि किड्यांनी त्याच्या डोक्यामध्ये अत्यंत आक्रमण म्हणा किंवा वारुळातून मुंगे निघाल्यानंतर जसं एखाद्या त्या वस्तूला चिटकतात, गुळाला जसे मुंगळे चिटकतात, तशा पद्धतीनं अवस्था त्या गौतमची झालेली होती. परिस्थिती भयानक होती, कारण त्याची वाढलेली केस, मग ते डोक्यावरची असेल किंवा वाढलेली दाढी, याच्यामुळे त्याला प्रचंड त्रास होत होता. परंतु त्याला ते केस कापण्याशिवाय किंवा दाढी काढण्याशिवाय पर्याय नव्हता. त्याचं नशीब की त्याच्या पाकिटामध्ये एक छोटीशी ब्लेड होती. त्या ब्लेडनी त्या तसल्या अंधाऱ्या रात्री किंवा दुसऱ्या दिवशी दिवसाला सुद्धा त्यानं स्वतःची दाढी किंवा डोक्यावरची केस काढली. ते किडे किंवा ते सगळे पशु पक्षी जे त्याच्यावर आक्रमण करत होते ते पक्षी हळूहळू त्याच्याकडे येत नसायचे. परंतु तो आरडू शकत नव्हता, कारण तो जेवढा खाली घसरला होता तेवढंच त्याला वर चढायचं होतं.
तो जीवाच्या म्हणजे जो काही प्रयत्न करत होता त्याच्यातून तो गवताला धरून वर येत होता. जसं जसं वर येण्याचा प्रयत्न करेल तसं तसं त्याला धापा लागत होत्या. 4 दिवस त्याच्या पोटात अन्न नाही, प्यायला तिथं कुठं पाणी नाही, कारण डोंगराचा तो भाग पाणी साठायचा काही संबंध नाही. या सगळ्या गोष्टीमध्ये, या सगळ्या त्याच्या जीवावर आलेल्या अडचणीमध्ये गौतम जगेल की मरेल हे तोही सांगू शकत नव्हता. परंतु आत्मविश्वासाच्या जोरावर आणि मनगटाच्या बळाच्या जोरावर तो कसा बसा गवताला धरून त्या ठिकाणी वर येऊ लागला. तो जेवढा वर चढायचा, जेवढा त्याचं शरीर त्याला साथ देत होतं, कारण एका बाजूला त्याचं शरीर क्षीण झालेलं होतं, किड्यांनी किंवा त्या पक्ष्यांनी त्याचं जगणं मुश्किल करून टाकलं होतं. कारण एखादं डोंगरदऱ्यामध्ये जनावर असू द्या मृत्युमुखी पडलेलं किंवा माणूस असू द्या, नंतर त्याचे लोचके तोडले जातात, अशी अवस्था त्याची झालेली होती. परंतु तो डगमगला नाही. या सगळ्या परिस्थितीमध्ये तो ज्या पद्धतीनं वर येत होता, म्हणजे जे काही त्याचे 2-3 दिवसभराचा तो त्याचा प्रसंग, रात्रीची काळी कुट्ट रात्र, या सगळ्या याच्यामध्ये तो मार्ग शोधत शोधत वर चढत होता. परंतु ना त्याला पोलीस पकडू शकले, शोधू शकले, ना गावकरी शोधू शकले. रेस्क्यू टीम, ती टीम फक्त शोध घेण्याचं काम करत होते, यश कुणालाच आलं नाही. दरम्यानच्या काळात पोलिसांनी एक सीसीटीव्ही त्या ठिकाणी रिलीज केलं, त्याच्यामध्ये कोणतरी तरुण एक खाली पळत जात असताना दिसला, परंतु त्यांनी हुडी पांघरलेली होती, अर्थात घातलेली होती. त्या हुडीमुळं प्रत्यक्ष त्या व्यक्तीचा चेहरा दिसत नव्हता. परंतु या सगळ्या गोंधळामुळं आणि त्या हुडीमध्ये पांघरून पळत जाणाऱ्या तरुणांमुळं लोकांना संशय निर्माण झाला. पोलिसांनी सुद्धा तशी शंका व्यक्त केली, कदाचित त्या गौतम गायकवाडचा घात झालेला असावा आणि त्याला मारून किंवा मित्रांनीच त्याच्यावर काहीतरी डाव केला असेल असा संशय निर्माण झाला. सगळ्यांनी आपल्या आपल्या पद्धतीनं सांगितलं. शेवटी पोलिसांनी हे सुद्धा भावना व्यक्त केली की तोच पळणारा तरुण गौतम आहे का, परंतु त्या गौतमच्या नातेवाईकांनी किंवा त्या मित्रांनी सुद्धा ठाम असा विश्वास व्यक्त केला नाही की हाच गौतम आहे. म्हणजे सगळे हे आता क्षीण झाले होते, शोध तपास कार्य थांबलेलं होतं. अशातच गौतम चौथ्या दिवशी, कारण तो 20 ऑगस्टला त्या सिंहगडाहून घसरून खाली गेला होता, एका कुत्र्यासाठी, त्याला वाचवण्यासाठी त्याचा पाय घसरला. कारण तुम्ही पडत्या पावसामध्ये कुठल्याही डोंगरावर जा, जिथं जास्त पाऊस पडतो नंतर शेवाळ सदृश परिस्थिती असते आणि सिंहगड किल्ल्यावर नरवीर तानाजी मालुसरेंच्या समाधीच्या पाठीमागे बरीच अशी पाषाण असलेली दगड आहेत ज्याच्यावर पाय घसरला तरी माणूस पडू शकतो आणि तीच परिस्थिती त्याच्या नशिबात आली. मूळ मुद्दा असा आहे, पोलिसांनी शोधकार्य केलं, रेस्क्यू टीमनी त्याला शोधण्याचा प्रयत्न केला, ना टीमला तो सापडला, ना पोलिसांना सापडला, ना स्थानिक गावकऱ्यांना सापडला. असं असताना तो कुठं लपून बसला होता? अचानक असं काय घडलं की तो कुठल्या कपारीत अडकून बसला होता? कुणालाही काहीही समजलं नाही आणि सापडलं नाही. शेवटी तो गवताच्या साह्याने, पाऊस पडलं होतं आणि गवत आलं होतं, गवताला धरून तो परत पूर्ण सिंहगड किल्ल्याचा तो कडा चढून वर आला. परंतु रात्र झालेली होती. तो तिथंच तानाजी मालुसरेंच्या समाधीच्या पलीकडं तो तिथल्या भिंतीच्या पाठीमागे येऊन बसला. परंतु तोपर्यंत त्याच्या शरीरात बोलण्यासाठी अवसान नव्हतं, चालण्याचं अवसान नव्हतं, तो काहीही करू शकत नव्हता. रात्र गेली, दुसरा दिवस आला, परंतु सिंहगड परिसरामध्ये मात्र पावसांचा बेफाम त्या ठिकाणी वर्षाव सुरू होता. परंतु कोणतरी तिथं कणतय, आवाज काढतय, मला वाचवा म्हणतय किंवा काहीतरी आवाज काढतय, असा आवाज लोकांना आला. आणि ज्यावेळेस जी जागरूक आणि निडर निर्भीड माणसं होती ती आवाज ज्या दिशेने येतोय तिथपर्यंत गेली आणि त्यांना अचानक तिथं एक व्यक्ती बसलेला सापडला. तो स्वतःच्या स्वबळावर तिथं आलेला होता, घातपात झालेला नव्हता. त्यांनी जी आपभीती सांगितली हॉस्पिटलमध्ये पोलिसांना किंवा मी आपल्या समोर सांगतोय, ही त्यांनी सांगितलेली ही सगळी गोष्ट आहे की जो एका मुक्या प्राण्याला वाचवण्यासाठी पाय घसरून त्या सिंहगडाच्या कऱ्या कपाऱ्यात त्या ठिकाणी पडलेला तरुण अचानक स्वतःच्या स्वबळावर, खरं तर त्या नरवीर तानाजी मालुसरेंचं शौर्य म्हणायचं की त्यांच्याच भूमीमध्ये त्यांच्या त्या विचारांचा पगडा इतका असावा की त्या शौर्याचं प्रतीक म्हणून हा गौतम वाचला असावा. परंतु गोष्ट अशी गंभीर विचार करायला भाग पाडणारी परिस्थिती अशी आहे की शोध मोहीम करून सुद्धा तो सापडला नाही. आणि कौतुकाची किंवा अभिमानाची गोष्ट अशी आहे की स्वतःच्या शारीरिक मानसिकतेवर, मनगटाच्या बळावर तो एवढं खाली जाऊन सुद्धा ताकदीनं वर आला. मित्रांनो, गौतम वाचला. गौतम लोकांमध्ये आता परिवाराशी सुद्धा एकरूप झाला. परंतु असे कित्येक घटना दुर्घटना होतात ज्याच्यामध्ये या अशा सगळ्या घटना आपल्या समोर येतात. बहुतांश वेळा कोकणच्या किंवा सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये किंवा कधी अपघाताच्या वेळेस काही तरुण त्या ठिकाणी काही व्यक्ती घसरले जातात, खाली पडतात ऍक्सिडेंटच्या माध्यमातून, नंतर त्या सापडत नाहीत. त्या जरी जिवंत असल्या तरी त्यांना पकडण्याचं धाडस कोण करत नाही. इथं सुद्धा ताकदीनं शोध मोहीम केली, परंतु हा गायकवाड नावाचा तरुण सापडला नाही. शेवटी तो आला, वाचला. पोलीस पुढचा तपास किंवा सगळ्या गोष्टी करतीलच. घातपात होता की तो स्वतःहून घसरला हे त्यांनी स्वतः जबाब दिलेला आहे. परंतु या सगळ्या गोंधळामध्ये आपण कुठेही गड किल्ल्यांवर जाऊया किंवा तुम्ही कधी कुठे गेलात तर आपल्या सहकाऱ्यांसोबत संवाद साधून आपण जर कदाचित त्यांना सोडून कुठं लांब जात असेल तर खरं तर स्वतःची, परिवाराची किंवा सदस्यांची काळजी घेतली पाहिजे. कारण येणारी वेळ तुम्हाला सांगून येणारी नसते आणि अचानक जर काही चुकीचं घडलं तर तो माणूस परत त्या ठिकाणी आपण आणू शकत नाही, हे या माध्यमातून सांगायचं. पण गौतम वाचला किंवा तो त्याच्या ताकदीच्या जीवावर त्या ठिकाणी वर आला, ही कौतुकाची बाब आहे. बाकी हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त शेअर करावा, आवडला असेल तर आणि नवीन असाल हे चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. काळजी घ्या, मस्त राहा.